नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय, आम्ही तिघेच चाललोय. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
म्हणजे शिर्डी आई कसला खाली गेले बघ.
अरे बापरे, कधी?
रात्री गेलं सर.
रात्रीच. बेकार काम आहे.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय शिर्डीला तिघेच.
रायगड ग्रामीण फोटोग्राफर मधना तीन माणसं फक्त.
तीन तिगाडा कान बिगाडा चाललेत.
कोणचा बिगाडा होते?
आणि आता वाजलेत, किती वाजलेत सागर?
11:30, 11:25.
11:20.
11:20. बोलायला लाज वाटत नाही. 8 वाजता जाऊ बोलतोय.
सागर देशेकर.
सागर देशेकर चिंद्रणकर 8 वाजता निघू बोलतोय आणि आता 11:30 वाजलेत. पनवेलवरनं आता 11:30 निघालोय. शेडून इथे वडापाव खाल्ले आम्ही दोन दोन. पहिला दर्शन जाऊ एकविराला घेऊ, त्याच्यानंतर हा?
मी एकच खाल्ला. मी एकच खाल्ला.
जेवून आले शील, एवढा लेट आलास म्हणजे.
मग काय?
मग काय,
जेवण नाही आलो.
मस्त एन्जॉय करूया मित्रांनो. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहता. मित्रांनो, आत्ता आलोय टायगर पॉईंटला. कुठे आलोय?
Mini tiger point.
Mini tiger point. थोडं इथं आता ड्रोन शूट मारतो, बघतो कसं दिसतंय लोकेशन. ड्रोन उडत आहे हम लोग. सो टायगर पॉईंटवरून डायरेक्ट आम्ही एकविराला आलोय आता. दोघे जण गेलेत दर्शनासाठी. मी दर्शन नाही घेणार कारण की सुतक आहे आम्हाला, त्याच्यामुळे दर्शन नाही घेऊ शकत. चलो. झाला दर्शन? दर्शन झालं पण. तुकाराम महाराजांनी लिहिलेली गाथा ही ॲक्च्युली ओरिजिनल आहे, हे लिहिलेली ओरिजिनल आहे पण प्रिंट मारलेली आहे.
चला तर मित्रांनो, आमचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे. सागर भाऊ बसले, सागर भाऊ. आता डायरेक्ट आळंदीला घेणार गाडी तर आळंदी रॉकस्टार.
थेट आळंदी.
थेट आळंदी. चला मित्रांनो, आम्ही आत्ता आलो आळंदीमध्ये आलोय.
देवाची आळंदी.
देवाची आळंदी.
श्री क्षेत्र आळंदी.
मस्त वाटतं बघ. जाऊन आंघोळ करू आपण तिथे. टॉवेल घ्यायला लागेल पण. आमचे परम मित्र पाटील आलेत आता.
रामकृष्ण हरी माऊली.
पाटील, पाटील.
माऊलीत आमचे.
पाटील आले खास पनवेलवरून. ग्रामपंचायतीसाठी उभे राहणार ते, त्याच्यामुळे आले. इकडे काय सभा आहे?
गुरुवारमुळे कार्यकर्ता अडकलाय बरं का.
हे टोपीवाल्या.
घ्या वगैरे घ्या इकडं.
सर्व भूतात्मा सरसी चंद्र सूर्याच्या मानसी प्रकाशे म्हणून चंद्र सूर्य कडवसा प्रति वस्तूच्या प्रकाशा.
चला, मस्त दर्शन झालंय दोघांचा.
झाला याचा नाही.
माझा नाही. हेल्पसाठी आहे तुमच्या हेल्प. हो, इथूनच दर्शन देतो.
क्षीरसागरा
चंद्रभागेच्या तीरी. फोटोग्राफर 100.
उभी करते.
चल माऊली, चला. चला, CNG टाकायला आता आळंदी येथे आलोय. आळंदीच्या थोडा पुढे 5 किलोमीटर.
चला, ट्रॅव्हलिंग करता करता दमलो, थोडा फ्रेश होण्यासाठी थांबलो इकडे. तो काय तोंड लपवतोय? हा, झोप आले ना मग झोप. भारी वाटतंय ना?
घेतावा घेतावा.
Tommy Tommy Tommy.
आता झाली.
Sai Baba की. चला, किती वाजले?
8:30.
8:30ला पोहोचलो आताशी.
11:30 निघालो.
आता हॉटेलवरती जातो आम्ही, फ्रेश होतो मस्तच. दर्शन तर उद्याच घेणार आहोत तोपर्यंत. चला, तुम्हाला जेवायला काय काय पाहिजे मागू आताच. पनीर हंडी, पनीर कोल्हापुरी हंडी, पनीर पण इकडे सगळं पनीर पनीर पनीर. इथं व्हेज कोल्हापुरी, व्हेज मराठा, चना मसाला, पनीर लॉलीपॉप, लॉलीपॉप पनीर.
तंदुरीचं 240 आहे.
सो मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे ज्या रूममध्ये थांबतो, जे द्वारका हॉटेल आहे, हे बघा, तिथेच आता रूम घेतले. मित्राचाच आहे आपल्या. गाडीकडे पार्किंग केले
तू पुढे शिंतावा किती.
आणि आज आराम करणार फ्रेश होऊन आणि दर्शन उद्या सकाळ घेणार. मी दर्शन उद्या हे दोघं घेतील, मी आहे त्यांना सपोर्ट करायला. सागर शेठ, अजून एक दाखवतो हा.
शेट.
आलास? बुटं कुठे तुझी दाखव.
बुट गाडीतच ठेवलेत.
नवीन बुटं आणले त्यांनी, उद्घाटन केलं नाही अजून.
तुला बघायला आणलं तुझी बुट.
ठणठणेन. तर मित्रांनो, हे बघा, ही ही रूम घेतली आम्ही अशी. मित्रांनो, फ्रेश झालो आम्ही. आता जातोय थोडा बाहेर मार्केटमध्ये, मंदिराच्या इथं जातो, थोडा फोटोशूट करतो आणि येतो.
केशव काय बोलतो?
काय बोलू, बोल ना भाऊ.
काय बोलतो तूच बोल आता.
काय तुझ्या पुढं काय, तू तर भारी बोलतोय आता.
हा अरे गाडी लॉक आहे का बघायचे. पेट आरती चालू आहे आणि आरती चालू टायमावरती चालू आहे आपण. सर्व माणसं आरतीसाठी थांबलेत. साईनाथ महाराज जय. मस्त आरतीच्या टायमाला आलो आणि आरती पण संपली टायमावरती. चला, रात्रीचा व्ह्यू साईबाबाचा गोल्डन टेम्पल. पाठीमागे टाकले.
वरती पण टाकेल ना ते काय.
अच्छा, पूर्ण वरतून टाकले.
मच्छर नको जावाला.
ग्लोसी सगळे दोन्ही सेमच, फक्त फ्रेमचे डिपेंड आहे. हा 600ला आहे, तो 1000 रुपये. त्याच्यामध्ये अजून फोटो पाहिजे तर भेटून जाईल. नॉर्मल फ्रेममध्ये रेट मागतात आता. नॉर्मल रेट 600 रुपये रेट आहे.
शेठ मार्केट फिरायला आलाय की चैनी बघायला आलाय? हा गोल्डन 1 ग्रॅम.
त्या दुकानातले साधे घेणार आणि ओरिजिनल ते मला देणार.
हा 1 ग्रॅम. चल जाऊ, चला आता काहीतरी घेऊ आपण, नंतर मग जाऊ डायरेक्ट कंटिन्यू घरी. 50 mm, 50 mm लावले, 50 mm.
35.
मस्त क्लास वाटतात मूर्ती रे, खतरनाक. राम लक्ष्मण सीता.
त्यांचा कलर तसा होऊन जातो ना गरम करून. अरे दादा, एवढं गरम असून तरी तू असा हात लावू राहिला.
चला ये पुढं. सकाळ शॉपिंग करायची टाकून या, आताच शॉपिंग केली आहे बघा.
रात्रीचा थंडा पाणी घेतले आम्ही.
पाणी बिणी घेऊन आलंय, रात्री लागलं तर पिण्यासाठी थंड वगैरे घेतलंय. आणि काय काय धूप अगरबत्ती घेतली ना?
धूप अगरबत्ती घेतली गुरुवारी लावायला.
हे बघ, हे बघ. आणि लाडू उद्या घ्यायचे ना?
लाडू उद्या.
उद्या दर्शन घेतले होते, लाडू घ्यायचे जाण्याचे. किती घेशील तू?
दोन पॅकेट बस झालं.
लाडूचे <laughs> 10 रुपयाला एक लाडू आहे म्हटलं तर.
गावकील नाही वाटत. 100 रुपयाचे 10.
हा बस. मी तर अर्धी घेऊन घ्यायला गेलो.
गावकील वाटायचे.
चलो, आलो रूम जवळ. शुभ सकाळ मित्रांनो. चला, आमची झाली तयारी, आता निघतो दर्शनासाठी. पहिला काय सीएनजी टाकू का काय करू? नाही.
सीएनजी टाक.
नाही, लाडू घेतो आधी.
हा, तू लाडू घे.
लाडू घेऊन मग नंतर हां.
लाडू घेऊन होते. गाडीतच लावते.
गाडीतच राहते, लाडू घेतो मी, येतो म्हणून सीएनजी टाकायला जातो.
तिथे गेलो ते पार्किंग करून देतात ना.
हां, तेच ना. केदारनाथ, केदारनाथ. हो, दर्शनाला किती वेळ लागेल तरी पण तुम्हाला लाईनवरती?
लाईनवरती आता गेल्यावर लाईन बघूनच समजेल.
लाईन बघूनच समजेल. चला तो पण.
11.
जय श्रीराम. लाडू घेऊन टाकायचा लगेच.
चला.
कुठे चला?
दर्शनाला.
पायी पायी.
पायी पायी जायला.
लोक आधीच विचारलं दर्शनाला जायचंय का? पैसे द्या दर्शन.
चला मित्रांनो, प्रसाद वगैरे घेतलाय. आता जातो गाडीच्या जवळ आणि सीएनजी टाकतो. सीएनजी टाकण्यासाठी जातो, तोपर्यंत त्यांचं दर्शन घेऊन होईल. दर्शनाला वेळच लागेल त्यांना. हो, चला चला. दर्शन घ्यायला तब्बल किती, 1.5 तास?
1.5 तास.
1.5 तास गेला, त्याच्यामध्ये 1 तास आरतीला गेला ना?
आरतीला
हे बघ इकडे.
तो नाही.
नाही, नाही, पुढे.
बस पास आहे तिकडे.
हा, 1.5 तास गेला आरतीला, 1 तास गेला, त्याच्यामुळे लेट झालं यांना, 1:30 वाजला आता. आता आम्ही
परफेक्ट लेट नाही, परफेक्ट टाइम आहे, लंच टाइम परफेक्ट आपला.
हा, पण लंच टाइम पण आता इथं महाप्रसादासाठी आलोय आम्ही इकडे. महाप्रसाद भोजनालय.
निशुल्क.
अरे मग इकडे लाईन कसली आहे? बससाठी आहे का? आणि इकडे भोजनाची लाईन आहे, भोजनाची. मी पण पहिल्यांदाच येतो जेवायला. हा, तू एवढा शिर्डीला येतो तू
संपूर्णपणे मोफत जेवण आहे, लाखो लोकांचं जेवण आहे रोज.
सागर, एवढ्या वर्ष येते तू, पण किती नाही आहे ना तिकीट आहे बघ तिथं फ्री.
मी रोजच
किती मोठे आहे भोजनालय साई भंडारा. इकडं मोठी, बापरे बाप. रोजची प्रॅक्टिस झाली ना ते. चला मित्रांनो, या जेवायला मस्तच. आमचे शेठ पण बसले जेवायला. जेवायला बोलो. ओम साईराम. आपण शिवकालीन साहित्य बघूया काय काय आहेत आतमध्ये जाऊन. जेवण तर झालंय आपला. मित्रांनो हा बघा इकडे असं आहे, मस्तच दिसतोय. हा इकडे मी आहे.
इथे मी पण आहे.
हा तलवार लागत नाही घातल्यावरती.
महाराजांनी केले तो शूट.
ते कॉम्पिटिशन होतं त्यांचं, म्हणून ते तसं दाखवलं ते रे.
हा तेच रे मग.
टिक्का मस्त लावा वाटतंय ना चंद्रकोर, भारीच वाटतंय. तुला दाखव.
दुसऱ्याने लावले हो, भारी दिसत.
दिसतंय का माझा?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो, सेकंड टाइम CNG फुल करतोय. थोडा 25 किलोमीटर पेट्रोलची चालली गाडी. आता बघूया कुठे डबल पुढे टाकायला लागेल CNG. संगमनेरमध्ये टाकले आता या CNG.
काय आता आपण कुठे थांबायचं माहिती आहे का? समृद्धी महामार्गावरती थांबू. एक नंबर फोटो येतील. मागे थांबलो तसा.
निघतो आता थेट समृद्धी महामार्ग.
25 किलोमीटर आहे इथून. 25 किलोमीटर आहे.
ओके.
महामार्ग आपला 25 किलोमीटर्स. बसचा दरवाजा लावला.
<laughs> डंपर डंपर
डंपरचा दरवाजा लावलाय. शिर्डीला आलोय त्याच्याबद्दल 2 दिवस आपण तिघे आलोय, बाकीचे येणार होते त्याच्याबद्दल आले नाही काही लोक.
नाही आलं त्याचं मागं काय लागायचं.
मग याच्या
आले आणि ते आपलं नाही आलं ते लोक.
मग त्यांना काय सांगशील जे आलेत नाही सोबत त्यांना?
त्यांना काय सांगायचं?
हा, एन्जॉय करा आयुष्याची का नका करू?
नका करू एन्जॉय, घरीच बसा.
हा? निसाच घरात बसून कावटा घालतात. वरतून टाकायला लागलं बहुतेक. हा हाय चल, फोडणं आहे चल.
येत नाही ना.
चला मस्त समृद्धी महामार्ग. आता इथून टोल किती असेल ते काय माहित नाही.
180 ते 100, 150 रुपये उतरतात.
150. मागे मी टाकलं तेव्हा 180 टोल.
मग तिथून शिर्डीला उतरलास ना तू?
हा, शिर्डीवरनं चढलो आणि डायरेक्ट
हा बरोबर. मग तेव्हा 180, आता 150 लागेल. प्रत्येक area wise toll असते.
area wise, kilometre wise आहे. पर किलोमीटर 1 रुपया 75 पैसे आहे ना.
तेच ना.
चालेल, बघूया आता. केशव काय बोलतो?
काय काय बोलू, बोल ना भाऊ.
हा, 2 दिवसात एन्जॉय केलास?
जामच.
हा, कसं आहे?
त्यामुळे असे कुठले बाकी असल्यावर टेन्शनच नाही एन्जॉय करत नाही.
आती आती झालाय आता. एन्जॉय जास्त झाला आता.
मग
आता थेट घरी जाऊन आराम.
उद्यापासून कामाला सुरुवात.
कामाला सुरुवात.
स्टुडिओ बंद करून आलो आम्ही दोघं पण, आणि हा काम सोडून आलाय.
हा.
भारी वाटतंय बघ, दोन्ही साईडला फुलं आहेत कडक. इकडून टाकायचे ना. समृद्धी महामार्गावरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. Keshav Patil, Sagar Deshekar and you Ashok Kutle.
कुठले ट्रॅव्हल्स
तुमचा सुखाचा प्रवास हो, आनंद जाओ, आनंद जाओ,
आनंद जाओ.
आनंदानेच जाऊ.
आनंदाने जाओ. हे आनंद जाओ कुठं आला मध्येच? एअरपोर्ट एअरपोर्ट हा काय
पुढे
हा काय आता आलो आपण.
आता एअरपोर्टला चालू आपण डायरेक्ट रनवे.
रनवेवरती गाडी आपली आलेली आहे.
सागर शेठ आमची गाडी चालवत आहेत समृद्धी महामार्गावरती आणि आता सध्या 120च्या स्पीडलाच गाडी चालवत आहे. त्याच्यावरती जाणार नाही गाडी, कारण की सागर घाबरतो आहे.
सागर, संदेशने 170ला नेलती.
हा.
संदेशने 170ला नेलती.
त्याची गाडी मोठी आहे.
पळत गाडी जशी असेल तशी पळत आहे.
नाही, मी काय बोलतो, गाडीने एवढा स्पीड देतो 180चा, पण तेवढी पळत नाही गाडी.
नाही पळत.
मग उगाच स्पीड द्यायचा तेवढा जो आहे तो द्यायचा.
सांगायला पाहिजे त्यांना.
तुम्ही पळून बघा ना, पलतय का?
नाही, नको. वापरली तर आपण वापरलो तिकडं, टायर बिअर फुटला तर. याच्यावरती सिमेंटवरती टायर गरम होतो ना, त्याच्यामुळे ते फुटतं टायर. मध्ये मध्ये थांबत जायचं, एवढा काही.
ए दिल गाणी बिणी लाव.
संभल जा जरा फिर.
पाणी मार काचेला.